नवरा बायकोच्या नात्यात गप्पा आणि विनोद महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. हलक्या गप्पा मारल्याने, हसून खेळून किंवा मजेशीर गोष्टी शेअर केल्याने घरातील वातावरण हलके आणि आनंददायी राहते. हे नाते अधिक प्रेमपूर्ण आणि घनिष्ठ बनवण्यास मदत करते. विनोद आणि हसण्यामुळे तणाव कमी होतो. घरातील छोटी मोठी अडचणी किंवा वाद असले तरी थोडा विनोद करून चर्चा केल्यास दोघांमध्ये नकारात्मकता कमी होते आणि समाधानाची भावना वाढते. हे मानसिक स्वास्थ्यासाठीही फायदेशीर आहे. गप्पा मारताना आपले मन मोकळे होते आणि विचारांची देवाणघेवाण होते. दिवसातील अनुभव, छंद किंवा आवडीनिवडी यावर बोलल्याने दोघांमध्ये साम्य आणि समज निर्माण होते. यामुळे नाते अधिक गहन आणि विश्वासार्ह बनते. हसण्यामुळे आणि मजेशीर गप्पांमुळे घरातील प्रेम टिकते. विनोद किंवा हलकेफुलके संवाद घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात, जे नाते अधिक आनंददायी बनवते. दोघांमध्ये आत्मीयता वाढते आणि एकमेकांच्या जवळीकची भावना निर्माण होते. गप्पा आणि विनोदाद्वारे नाते मजबूत करताना समोरच्या व्यक्तीचा आदर राखणे आवश्यक आहे. विनोद केवळ प्रेमपूर्वक आणि सौम्य असावा, ज्यामुळे कोणालाही दुखावले जाणार नाही. यामुळे घरातील नातं स्थिर, प्रेमपूर्ण आणि आनंददायी राहते. शेवटी गप्पा आणि विनोदातून नाते मजबूत करणे हे नवरा बायकोच्या नात्याचे आधारस्तंभ आहे. नियमित संवाद, हसणे आणि मजेशीर क्षण शेअर केल्यास नाते दीर्घकाळ टिकते आणि घरात सुख, प्रेम व आनंद राहतो.